जय भीम. बार्टीचा जो मूळ उद्देश आहे तो असा आहे, अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिष्यवृत्ती आणि प्रशिक्षण मिळालं मिळायला पाहिजे, त्यांची स्किल डेव्हलप केली पाहिजे. परंतु असं असताना काही मनुवादी लोकांनी आपल्याच लोकांना हाताशी धरून बार्टीचा जो शिक्षणासाठी दिलेला पैसा आहे त्या पैशाचा बट्ट्याबोळ झाला पाहिजे असं काम करत आहेत. बार्टीच्या माध्यमातून भीमा कोरेगाव येथे जो शौर्य दिन साजरा केला जातो तिथे जे अनुयायी येतात त्या अनुयायीला जेवण देण्यासाठी बार्टीचा पैसा खर्च करावा अशी मागणी काही लोकांनी केलेली आहे. आम्ही मागणी केली होती करू नका, तो रद्द केलं होतं, परिपत्रक काढलं होतं, पण काही लोकांनी परत जाऊन ते परिपत्रक काढायला लावलं आणि जेवण वाटण्याची सुरुवात परत ते करत आहेत. त्याला आमचा विरोध आहे, समाजाचा विरोध आहे. बार्टीच्या गेटच्या बाहेर काही विद्यार्थी चाळीस ते पंचेचाळीस दिवसापासून बसलेले आहेत, ते पीएचडीचे विद्यार्थी आहेत, त्यांना फेलोशिप मिळाली नाहीये. तो पैसा तिथं खर्च न करता तुम्ही जेवणावरती पैसा कसा काय खर्च करू शकता? ज्या लोकांनी मागणी केलेली आहे त्यांना एवढी अक्कल नाही की बाबासाहेब जे झिजले, बाबासाहेबांनी जे कष्ट केले, बाबासाहेबांनी जी काही मेहनत केली ते फक्त आपल्या लोकांना शिक्षण मिळालं पाहिजे, शिक्षण घेऊन आपण बुद्धिमान झालो पाहिजे, या देशाची प्रगती करण्यामध्ये आपला हातभार लागला पाहिजे. म्हणून या बार्टीची बार्टीची स्थापना जी केलेली आहे हे बाबासाहेबांचे एक स्वप्न होतं आणि त्या स्वप्नाला तुम्ही चक्काचूर करण्याच्या मस्तीमध्ये तुम्ही काय काम करत आहात तुम्हाला इतकंही कळत नाही. हे बाबासाहेबांचे स्वप्न आहे, बाबासाहेबांच्या स्वप्नाला तुम्ही राखरांगोळी करत आहात. आम्ही असं कदापि होऊ देणार नाही. बार्टीचा एक एक रुपया जो आहे शिक्षणावर खर्च झाला पाहिजे, तो एक रुपया आम्ही कुठेही खर्च करू देणार नाही. तुम्हाला जेवण वाटायचं काम असेल तर तुम्ही ते काम करा, आमचा तुम्हाला विरोध नाही, आम्ही तुमच्यासोबत येऊ. तुम्ही महाराष्ट्र सरकारला सांगा की जे जिल्हाधिकारी आहेत, जे जिल्हा नियोजन समिती, ज्या जिल्हा नियोजन समितीच्या मार्फत तुम्ही जेवण वाटा तिथे तुम्ही बजेट मागा. जे ग्रामपंचायत आहे त्याच्यामार्फत तुम्ही जेवण वाटण्याचं काम करा किंवा आपल्या समाजाला आव्हान करा. पण आपल्या समाजाने जेवण मागितलेलं नाही, अनेक वर्ष समाज तिथे जातो, कधी जेवण मागितलेलं नाही. आपला समाज काबार कष्ट करून, मेहनत करून, घाम गाळून जो काही पैसा मिळेल त्या पैशाने आपल्या मुलाला शिकवण्याचं काम करतो. मग तुम्ही कोण आहात? तो पैसा, शिक्षणाचा पैसा जेवणावरती खर्च करण्यासाठी, मागणी करण्या करण्यासाठी ह्याला आम्ही विरोध करत आहोत. आणि जे पीएचडीचे विद्यार्थी आंदोलन करत आहेत त्यांना तो पैसा वापरा, त्यांना तो फेलोशिप म्हणून द्या. आणि हीच मागणी करण्यासाठी आम्ही सोमवारी त्या ठिकाणी येत आहोत, त्या विद्यार्थ्यांना आंदोलनासाठी सपोर्ट करत आहोत, तिथे सामील होणार आहोत. ज्याला अडवायचं असेल तर अडवा. आम्ही आता संघर्ष करण्यासाठी रस्त्यावर उतरत आहोत आणि संविधानिक मार्गाने उतरत आहोत. ज्या अधिकाऱ्याला अगर असं वाटत असेल असं वाटत असेल की आम्ही काय करू, आम्हाला सरकार आहे, सरकार आम्हाला संरक्षण करेल, असं नाही.
ज्या रस्त्याने तुम्ही जाणार आहात तो रस्ता आमचा आहे. ज्या गल्लीतून तुम्ही जाणार आहात ती गल्ली आमची आहे. ज्या ऑफिसच्या बार्टीच्या ऑफिसमध्ये तुम्ही जाणार आहात तोही रस्ता आमचा आहे. तो रस्ता आम्हाला अडवता येतो, तो रस्ता आम्हाला बंद करता येतो, परंतु आम्ही संविधानिक मार्गाने जाणार आहोत. म्हणून सोमवारी येऊन तुम्हाला आम्ही निवेदन देणार आहोत. आणि त्याच्यानंतर अगर तुम्ही ते परिपत्रक रद्द केलं नाही आणि जे विद्यार्थी आंदोलन तिथे करत आहेत त्यांना फेलोशिप दिली नाही तर याद राखा, तुमची गाठ आमच्याशी आहे, आंबेडकरवादी कार्यकर्त्याशी आहे. जय भीम, जय भारत.